नमस्कार, SCN NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्रातील लाखो नागरिकांना दिलासा देणारा आणि महसूल व्यवस्थेमध्ये बदल करणारा मोठा ऐतिहासिक निर्णय शासनाने घेतला आहे. ह्या निर्णयामुळे लाखो नागरिकांना फायदा होणार असून सातबाऱ्यासाठीची झंझट आता थांबलेली आहे. सातबारा उतारा काढण्यासाठी अनेकदा तलाठ्याकडे जाताना रांगेत उभं राहणं, इतर प्रक्रिया पूर्ण करणं, याशिवाय आता शासनाने मोठा निर्णय घेत लाखो नागरिकांना दिलासा दिलेला आहे. यापुढे आता पंधरा रुपयामध्ये डिजिटल सातबारा काढता येणार आहे आणि यासाठी तलाठ्याच्या सही शिक्क्याचीही गरज भासणार नाही. शासनाच्या या ऐतिहासिक निर्णयामुळे राज्यातील लाखो नागरिकांना फायदा होणार असून या निर्णयाचे सर्वच नागरिकांनी स्वागत केले आहे. या संदर्भात सविस्तर माहिती अशी: महाराष्ट्रातील लाखो नागरिकांना दिलासा देणाऱ्या ह्या निर्णयामुळे शासकीय यंत्रणेवरील ताण वाचणार आहे. सातबारा उतारा किंवा आठ अ उतारा किंवा फेरफार उतारे डिजिटल स्वरूपात उपलब्ध होणार असल्यामुळे नागरिकांचा वेळ आणि पैसा ह्या दोन्ही गोष्टी वाचणार आहेत. केवळ पंधरा रुपये शुल्क भरून ऑनलाईन डिजिटल सातबारा आता नागरिकांना घरबसल्या काढता येणार आहे. यासाठी तलाठ्याची किंवा कुठल्याही शासकीय अधिकाऱ्याच्या सही शिक्क्याची गरज यापुढे नसणार आहे. या डिजिटल दस्तऐवजामध्ये संबंधित यंत्रणेने डिजिटल स्वाक्षरी, क्यू आर कोड किंवा सोळा अंकी पडताळणीचा क्रमांक यात उल्लेख केलेला आहे. त्यामुळे कोणत्याही कार्यालयामध्ये आपण काढलेल्या सातबारा उताराची सत्यता लगेच जागेवर तपासता येणार आहे. त्यामुळे वेळ आणि पैसा यासोबतच भ्रष्टाचारावरही नियंत्रण येणार असून शेतकऱ्यांना आणि नागरिकांना याचा खूप मोठा फायदा होणार आहे. यामध्ये शासनाच्या अधिकृत पोर्टलवर जाऊन सातबारा उतारा तातडीने डाउनलोड करता येईल. यासाठी कोणत्याही सरकारी कर्मचाऱ्याच्या किंवा तलाठ्याच्या सहीची गरज नसणार आहे. ग्राम महसूल कार्यालयामध्ये ज्यांना छापील स्वरूपात हा उतारा पाहिजे असेल तर त्यांना पंधरा रुपये भरून हा उतारा लगेच मिळणार आहे.
दोन हजार तेरा नंतरच्या ई फेरफा फेरफारची सुविधा उपलब्ध झाली असून त्यातून म्युटेशन प्रक्रिया ऑनलाईन झाली आहे. दोन हजार वीसमध्ये डिजिटल डेटाबेसवर आधारित उतार्यांना मान्यता मिळालेली आहे. आता ह्या नवीन शासनाच्या जी आरमुळे सर्व शासकीय विभागांना स्पष्ट सूचना शासनाने दिलेल्या आहेत. संपूर्ण राज्यभर एकाच पद्धतीने हे नियम लागू राहणार असल्यामुळे नागरिकांना खूप मोठा दिलासा मिळाला आहे. राज्यामध्ये या निमित्ताने डिजिटल क्रांती झाली अशाही प्र प्रतिक्रिया नागरिकांमधून उमटत आहेत. न्यायालयीन कामकाजामध्ये अधिक पारदर्श पारदर्शकता यावी, तसेच जमिनीतील वादविवाद निकाली निघण्यासाठी ह्या शासनाच्या निर्णयामुळे खूप मोठा फायदा होणार आहे. या सुविधेचा जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ घ्यावा असेही मंत्री बावनकुळे यांनी आवाहन केलेलं आहे. एस एन न्यूजसाठी प्रतिनिधी, नाशिक. धन्यवाद.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय शंकर विजयांगण सिनियर सिटीझन क्लब आणि शिवसुमन आनंदाश्रम. वृद्धांना निसर्गरम्य वातावरणात राहण्यासाठी व्यवस्था. मुक्त विद्यापीठ रोड, गंगापूर गावाजवळ, गोवर्धन, नाशिक. संपर्क आठ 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 नऊ चार सात नऊ सात नऊ.